जय श्रीराम.
जय श्रीराम.
विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा द्याल?
वाढदिवस वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या दिवशी निश्चितपणाने जो कोणी राजकारणात असेल, जो ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रामध्ये त्यांना त्या त्या क्षेत्राबद्दल शुभेच्छा द्यायच्या असतात. ते कारखान्याचे चेअरमॅन आहेत. विघ्नहर साखर कारखाना ते जे चालवतात, त्याचं नेतृत्व करतायत. शेतकऱ्यांना न्याय द्यायची त्यांची भूमिका जी आहे ती आणखीन चांगली गतिमान करण्यासाठी आणि त्यांना चांगलं शेतकऱ्यांचं भलं करण्यासाठी जी संधी मिळाली आहे ती त्यांनी निश्चितपणाने आणखी त्याची गती वाढवावी आणि गती वाढवण्यासाठी सरकारकडनं त्यांना बळ मिळावं. त्याच्यामध्ये सुद्धा ताई म्हणून माझी जी मदत लागेल ती माझ्याकडून त्यांना नेहमीच राहिली आहे आणि आता सुद्धा त्यांना कधी अडचण वाटली तर त्यांनी ती निश्चित घ्यावी. कारण त्या ठिकाणी संतोष नाना आणि बरेचसे त्यांचे सहयोगी आहेत जे सतत त्यांच्या चांगल्या उपक्रमाबरोबर असतात आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी असतात. आणि त्यांना ह्याच शुभेच्छा आहेत की ते पाऊल टाकतायत, त्या पावलाला त्यांना एक गती मिळावी, त्यांना यश प्राप्त व्हावं आणि शेतकऱ्यांचा विकास व्हावा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.